मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता चौथी या पुस्तकातील तेरा नंबरची कविता चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी. मुलांनो, चवदार तळ्याचे पाणी ही एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहे त्यांनी चवदार तळ्याच्या पाण्यासाठी एक सत्याग्रह केला होता, त्याच्यावर आधारित ही कविता आहे. ज्यावेळेस आपला भारत स्वातंत्र्य झाला त्याच्यानंतर सुद्धा आपल्या देशामध्ये खूप जातीभेद आणि अस्पृश्य लोकांना असं वेगळं ठेवणं असं चालायचं. तर त्याच्या विरुद्ध बंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुकारला होता आणि त्यातलाच एक आहे चवदार तळ्याचे पाणी. हा एक त्यांनी सत्याग्रह केला होता आणि हा सत्याग्रह त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर ही कविता लिहिलेली आहे अनुराधा साळवेकर यांनी. तर चला आपण ही कविता वाचून घेऊया. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी. तेजाब जलाचे झाले दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढू नवशक्ती मानवा आणि, नाकारुनी परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची अर्थ विराणी चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले मानवा समीपन दिदले, धम्मचक्र ए परतोनी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. कवी आहेत अनुराधा साळवेकर.
मुलांनो, पुढच्या पेजवर या कवितेचे शब्दार्थ दिलेले आहेत, ते बघूयात. दिधली म्हणजे दिली, तेजाब म्हणजे तीव्र रसायन आम्ल, आर्त आर्त म्हणजे व्याकुळ करणारी, विराणी म्हणजे दुःखी गाणे, आत्मभान म्हणजे स्वतःबद्दलची जाणीव. तर पुढं काही प्रश्नोत्तर आहे, स्वाध्याय आहे, तो सुद्धा आपण बघूयात. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. चवदार तळ्याच्या पाण्याने कुणाला नवीन शक्ती दिली? तर उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. मुलांनो, मी येथे एका शब्दातच उत्तर लिहित आहे, पण तुम्ही ते पूर्ण वाक्यात लिहायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कुणाची स्फूर्ती आहे? तर उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे भीमकाय स्फूर्ती आहे. पुढचा प्रश्न आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने कुणाला प्रेरित केले? उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने दीनांना प्रेरित केले. दीनांना म्हणजे जे गोरगरीब लोक असतात त्यांना. पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. मुलांनो, हा प्रश्न तुम्हाला तुमच्या मनाने लिहायचा आहे आणि जर नसेलच येत तर मी थोड्याच दिवसात याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. तर इथं वरती कंसामध्ये त्याच्या रिलेटेड शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला त्याच्यासमोर लिहायचा आहे. पहिला शब्द आहे दीनांना. दीनांना काय करायचं आहे? प्रेरित करायचे. पुढचा शब्द आहे मानवतेला. मानवतेला स्वीकारायचे. पुढचा शब्द आहे अन्यायाविरुद्ध. अन्यायाविरुद्ध लढायचे. पुढचा प्रश्न आहे परंपरेला. परंपरेला नाकारायचे. पुढे आहे आत्मभान. आत्मभान जागे करायचे. पुढचा प्रश्न आहे चौथ्या क्रमांकाचा, जोड्या जुळवा. इथे अ गट आणि ब गट असे दोन गट दिलेले आहेत. तर मी अ गटाचे उत्तराचा न नंबर ब गटासमोर लिहिलेला आहे. तुम्ही मात्र त्याच्या व्यवस्थित सांगितल्याप्रमाणे जोड्या जुळवायच्या आहे. एक नंबर आहे भीमकाय. भीमकायचं उत्तर आहे स्फूर्ती. भीमकाय काय पाहिजे? स्फूर्ती. मी स्फूर्ती समोर एक नंबर लिहिला आहे, म्हणजे स्फूर्ती हे भीमकायचं उत्तर आहे. तर भीमकायची जोडी तुम्ही स्फूर्तीला लावायची आहे. मुक्यास. मुक्यास काय? दोन नंबर कुठे आहे? वाणी. मुक्यास काय पा काय आहे? वाणी. दिनांना. दिनांना दिनांनाचं उत्तर आहे प्रेरणा. तीन नंबर जिथं मी लिहिलेलं आहे ते आहे दिनांचं उत्तर प्रेरणा. चार नंबर आहे अन्यायाविरुद्ध. अन्यायाविरुद्ध काय? ब गटात चार नंबर कुठं लिहिला आहे? लढा समोर. तर अन्यायाविरुद्ध लढा. पाच नंबर आहे परंपरेला. परंपरेला काय? नकार. तर तुम्ही, मी इथे नंबर लिहिलेले आहेत, तुम्ही नंबर लिहायचे नाही आहेत, तुम्ही ह्या शब्दांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे समानार्थी शब्द. समानार्थी शब्द आहे पाणी. पाणी पाणीचा समान श अर्थी शब्द आहे जल. वाणी. वाणीचा समानार्थी शब्द आहे वाचा. शक्ती. शक्तीचा समानार्थी शब्द आहे ताकद. दीन. दीनचा समानार्थी शब्द आहे गरीब. तर पुढचा शब्द आहे खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा.
तर इथे काही शब्द दिलेले आहे, स्फूर्ती, दीन, मानवता, शक्ती आणि दीन. ह्याचा तुम्ही वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. एक वाक्य लिहायचं आहे, त्याच्यामध्ये हे शब्द आले पाहिजेत. तर हे वाक्य तुम्ही शोधून सुद्धा लिहू शकतात आणि स्वतःच्या मनाने सुद्धा लिहू शकतात. मुलांना, तुम्हाला ही कविता आवडली असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.